हॅलो. मित्रांनो, आपण नोंदणी नोंदणी मुद्रांक विभागाच्या बद्दल आधीचे जे काही दोन व्हिडिओ घेतले होते, आता हा आपला जो आहे तो तिसरा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण आता दस्ताचे प्रकार आणि ते जे दस्त आहे ते कशासाठी यूज केले जातात त्याच्याबद्दल माहिती आपण पाहणार आहे. तर तुमचे दोन मार्क तर फिक्सच होतील. एक छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही बघून घ्या. तर आपण चालू करू व्हिडिओला. व्हिडिओला चालू करण्याच्या अगोदर मित्रांनो, आपल्याकडे जानेवारी ते जून 2025च्या चालू घडामोडी आहेत. 6 महिन्याच्या घडामोडी आहेत. त्याच्यामध्ये आपण सगळे टॉपिक जे आहेत तर सगळे टॉपिक घेतलेले आहेत. तुम्हाला जर त्याची PDF पाहिजे असेल तर मला या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला जी PDF आहे ती मी शेअर करतो. तर आपल्या अशा टाईपच्या ह्या PDF आहेत प्रत्येक महिन्याच्या मंथ वाईज PDF आहे. मे महिन्याची जी PDF आहे त्याच्यात 110 पेजेस आहे. जून महिन्याची जी PDF आहे त्यात 105 पेजेस आहे. तर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला PDF जी आहे तर ती मी फॉरवर्ड करतो. तर आपण चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर आपण आता पाहणार आहे जसे की दस्ताचे नाव, म्हणजे नोंदणी मुद्रांक विभागामध्ये कोणत्या कोणत्या दस्त आहे, तर त्या दस्ताबद्दल आपण माहिती पाहतोय. तर जो पहिला आहे तो सेल डीड, त्याच्यामध्ये त्याला आपण म्हणतो खरेदी विक्री करारनामा. त्याच्यात काय होतं तर मालमत्ता खरेदी विक्रीची कायदेशीर नोंद होते. आणि <clears throat> तो कधी वापरला जातो आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं, कधी वापरला जातो तर मालमत्ता विकत घेतल्यावर खरेदीनामा जो आहे तो केला जातो आणि जी नोंदणी जी आहे तर ते आवश्यक असते. त्यानंतर भाडे करारनामा, ज्याला इंग्लिशमध्ये लीज अँड लायसन्स म्हणतात. तर भाडे देणे किंवा घेणे त्याला 11 महिन्याची किंवा त्यापेक्षा अधिक जर आपण भाडे देण्याचं आणि घेण्याचं करत असेल करार, तर त्यासाठी भाडे करारनामा जो आहे तर तो वापरला जातो. आणि कुठं वापरला जातो तर घर आणि दुकान भाड्याने घेताना किंवा देताना जो आहे तर तो वापरला जातो आणि जी नोंदणी जी आहे तर ते आवश्यक असते. त्यानंतर गिफ्ट डीड, ज्याला दत्तकपत्र आपण म्हणतो, तर तो मालमत्ता नातेवाईकास भेट देणे त्यावेळेस जे आहे तर हा दत्तकपत्र हा जो दस्त आहे तर हा दस्त ची नोंदणी जी आहे तर ती केली जाते मालमत्ता नातेवाईकास भेट देताना. विनामूल्य मालमत्ता हस्तांतरण जे आहे तर ते केलं जातं. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादी दुकान किंवा जागा नातेवाईकाला गिफ्ट देतो तर त्यामध्ये विनामूल्य असतं, त्याला काही मूल्य नसतं, त्याला गिफ्ट जे आहे तर ते केलं जातं. त्याच्या पण नोंदणी जी आहे तर ते आवश्यक असते. त्यानंतर हक्क सोड रिलीज डीड, जो दस्त आहे त्याच्यामध्ये हक्क जो आहे तर तो दुसऱ्याला दुसऱ्याच्या नावे सोडणे, म्हणजे जो वारस आहे तर तो वारस हक्क सोडणे आणि दुसऱ्याला देणे, त्याला हक्क सोड दस्त म्हणलं जातं आणि त्याची पण नोंदणी जी आहे तर ती आवश्यक असते. त्यानंतर वाटणीपत्र, पार्टिशन डीड, संयुक्त मालकीचे विभाजन, म्हणजे कुटुंबीयामध्ये वाटणी करताना जे आहे तर ते वाटणीपत्र वापरलं जातं. त्याची पण नोंदणी जी आहे तर ती आवश्यक असते. त्यानंतर विलीनपत्र, त्याला कन्व्हियन्स डीड म्हणतात. बिल्डरकडून सोसायटीकडे मालमत्ता हस्तांतर केली जाते विलीनपत्राद्वारे आणि हे कुठं वापरलं जातं तर सोसायटीमध्ये वापरलं जातं आणि याची पण नोंदणी जी तर आवश्यक असते. त्यानंतर बांधकाम करारनामा. <clears throat> बांधकाम ॲग्रीमेंट, बिल्डर व जमीन मालक यांच्यात करार होतो प्रकल्प सुरू करताना आणि त्याची पण नोंदणी जी आहे तर ते आवश्यक असते. त्यानंतर पॉवर ऑफ अटर्नी, तर हे दुसऱ्याला अधिकार देणे, म्हणजे स्वतः जर उपस्थित नसेल तर तुमच्या जागी दुसरं कोणी त्या <coughs> वस्तूचा किंवा जागेचा जे होय तर म्हणजे खरेदी विक्रीचा व्यवहार जो आहे तर तो करू शकतो. तुम्ही उपस्थित नसल्यास दुसऱ्याला तुम्ही त्याचा अधिकार देणार, त्या अधिकार देता तर त्याला पॉवर ऑफ अटर्नी असं म्हणलं जातं. जर विक्री व मालमत्ता व्यवहार होत असेल तर याची नोंदणी पण आवश्यक असते. त्यानंतर वसियतनामा, म्हणजे मृत्यूनंतर संपत्ती वाटपची इच्छा, म्हणजे मृत्यू झाल्याच्या नंतर आपली जी संपत्ती ती कोणाला आपण देणार आहे तर त्याबद्दल जो आहे तर तो वसियतनामा जो आहे तर तो केला जातो आणि त्याची नोंदणी जी आहे तर म्हणजे करणे गरजेचे नसते. त्यानंतर प्रतिज्ञापत्र येतं, तर कायदेशीर त्याला घोषणापत्र आपण म्हणतो. जातीचा दाखला, <coughs> पत्ता, नावाबद्दल त्याची पण नोटरी फक्त केली जाते. याच्यात सुद्धा नोंदणीची जी आहे तर आवश्यकता नसते. त्यानंतर लीज करार, मालमत्ता दीर्घ मुदतीसाठी भाड्याने देणे, म्हणजे आपण एखादी आपली जागा किंवा ऑफिस भाड्याने देतोय काहीतरी वर्षासाठी, तर त्यावेळेस आपण लीज करार जो आहे तर तो करतो. त्याची पण नोंदणी जी तर आवश्यक असते. त्यानंतर दुरुस्ती दस्त, तर चूक सुधारण्यासाठी मूळ दस्तामध्ये काही बदल करतो त्यावेळेस आपण दुरुस्ती दस्त दस्त जे आहे तर ते वापरतो. त्यामध्ये टायपिंग किंवा दस्त दुरुस्त करताना दुरुस्ती दस्त जे आहे तर ते वापरलं जातं. त्यानंतर रद्द दस्त, कॅन्सलेशन डीड, एखादा दस्त रद्द करण्यासाठी व्यवहार रद्द झाल्यास कॅन्सलेशन डीड जो आहे तर ते आपण ते वापरतो. त्यानंतर दत्तक घेण्याचा दस्त, मूल दत्तक घेतल्यास कायदेशीर दस्त जो आहे तर तो केला जातो दत्तक प्रक्रिया करताना. त्यानंतर गहाण दस्त, मॉर्टेज डीड, मालमत्ता गहाण ठेवून जर कर्ज घेतोय आपण, आपल्या घरावर कर्ज काढतोय, शेतीवर कर्ज काढतोय, तर त्याला गहाण दस्त म्हणतो. मोर्टेज डीड जे आहे तर त्या बँकेकडून कर्ज घेताना आपण बँकेला मोर्टेज करून देतो, तर त्यासाठी ते गहाण दस्त वापरलं जातं. त्यानंतर कर्ज करार, लोन ॲग्रीमेंट, कर्ज व्यवहार लेखी स्वरूपात करण्यासाठी जो येतो तो करारनामा आपण करतो. बँक व्यक्तीशी करार करताना करारनामा म्हणजे कर्ज करार, लोन ॲग्रीमेंट जे आहे तर ते वापरलं जातं. त्यानंतर घोषणापत्र, डिक्लेरेशन डीड, मालमत्ता माझीच आहे याची कायदेशीर घोषणा, मालकी सिद्ध करण्यासाठी घोषणापत्र जे आहे तर ते आपण वापरतो. त्यानंतर वाटणी व settlement, family settlement deed, कुटुंबातील संपत्ती वाटप व वाद निराकरण. त्यानंतर पूरक दस्त, मूळ दस्तांच्या अटीत जर कधी बदल करायचा असेल, पूरक दस्त जे तर आपल्याला ते दस्ताची नोंदणी करावं लागते. म्हणजे जर आपण ऑलरेडी एक दस्त म्हणजे केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही अटी चेंज करायच्या आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला परत पूरक दस्त जो आहे, सप्लिमेंटरी डीड ज्याला आपण म्हणतो, तर या दस्ताचा आपण वापर करतो. त्यानंतर एक्सचेंज डीड, देवाणघेवाण दस्त, दोन मालमत्ता परस्पर बदलणे, म्हणजे जमीन, फ्लॅट एकमेकांमध्ये अदलबदल जर करायचे असेल तर एक्सचेंज डीड किंवा देवाणघेवाण दस्त इथे वापरला जातो. त्यानंतर अडॉप्शन कॅन्सलेशन डीड, आधी दत्तक घेतलेला निर्णय जर रद्द करण्यासाठी त्याच्यासाठी न्यायालयाची परवानगी पाहिजे, याच्यासाठी आपण अडॉप्शन कॅन्सलेशन डीड वापरतो. त्यानंतर सेटलमेंट करार, दोन पक्षामध्ये तडजोडीचा करार, कौटुंबिक मालकी वाद निवारण याच्यासाठी हा सेटलमेंट डीड दस्त जो आहे तो वापरला जातो. त्यानंतर ट्रस्ट डीड, ट्रस्ट स्थापन करताना तयार केला जाणारा दस्त, सामाजिक धार्मिक संस्था सुरू करताना ट्रस्ट डीड जो आहे तो वापरला जातो. त्यानंतर ॲग्रीमेंट टू सेल, विक्रीपूर्व करार, खरेदी विक्रीपूर्वीचा प्रारंभिक करार, नोंदणीपूर्वीच अटी ठरवण्यासाठी ते दस्त घेतलं जातं, तर त्याला ॲग्रीमेंट टू सेल म्हणलं जातं, विक्रीपूर्व करार. त्यानंतर मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग, दोन पक्षामधील पूर्वसंमत करार, पुढील व्यवहारासाठी नियोजन आणि याची पण नोंदणीची गरज नसते. त्यानंतर हायपोथक करार, हलक्या मालमत्तेच्या गहाण करारासाठी हायपोथक करार जो आहे तो केला जातो, वाहन किंवा व्यवसाय कर्जासाठी. त्यानंतर फ्रँचायझी करार, एखादी ब्रँड, सेवा विक्री घेण्यासाठी करार जो होतो तो केला जातो. त्यानंतर लायसन ॲग्रीमेंट, परवाना करार, सॉफ्टवेअर आणि मालकी हक्क वापरण्यासाठी लायसन ॲग्रीमेंट जे आहे तर ते केलं जातं, जसे कॉपीराईट, ट्रेडमार्क, याच्यात आपण लायसन ॲग्रीमेंट करतो.